नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की आपली जी भजी आहेत, आता पावसाळा सुरू होतोय, पावसाळा आता लागलेलाच आहे जवळजवळ, कारण आता पाऊस पाऊस जो आहे तो खूप लवकर आलेला आहे यावर्षी. आणि आता पावसा पावसाळा सुरू झाला म्हणजे आपल्याला भजी खायची इच्छा होते. मग आता ही भजी, आता बरेच जणांना प्रश्न पडतो की भजी आपली कुरकुरीत का होत नाही, अशी हवी तशी आपल्याला होत नाही. तर आता मी इथे तुम्हाला त्यासाठी काही अशा टिप्स सांगत आहे. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची भजी एकदम परफेक्ट तयार होतील, बाहेर मिळतात तशी होतील आणि एकदम म्हणजे घरची लोक तुमची वाहवा करतील या पद्धतीने ही भजी होतील. आता सगळ्यात पहिली टिप जी आहे ती म्हणजे की आपण भज्यांचं जे पीठ घेतो तर त्या बेसन पीठ घेणार आहे. भज्यांचं पीठ आपण कुठलेही भजी बनवा, तुम्ही पालकची भजी बनवा, बटाट्याची भजी बनवा, कांद्याची भजी बनवा, कुठलेही भजी बनवा, तर त्यासाठी आपल्याला बेसन पीठ हे लागतंच. मग बेसन पीठ घेतल्यानंतर आपण त्यामध्ये अगदी पोहे खायचे दोन चमचे, आता किती क्वांटिटीमध्ये बेसन पीठ आहे त्यावरती आता हे डिपेंड आहे. आता इथे मी एक ते दोन चमचा तांदळाचं पीठ सांगितलेलं आहे, तर तुम्ही म्हणाल की एक ते दोन चमचे, पण तुम्ही जर क्वांटिटी जर एक कप जर बेसन पीठ असेल तर त्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ सफिशियंट आहे. आता हे बघा, येथे पहिली टिप्स झाली की तांदळाचं पीठ बेसन पिठामध्ये आपल्याला थोडंसं घालायचंय. आता दुसरी टिप्स अशी आहे की आपण पीठ भिजवताना इथे थंड पाणी म्हणजे नॉर्मल पाणी वापरायचंय. काही जण गरम पाणी वापरतात, तर गरम पाण्यामुळे भजी चांगली होत नाही, त्यामुळे थंड पाणी आपण येथे वापरायचं आहे. आता तिसरी टिप्स येथे अशी आहे की आपण पीठ भिजवतो, पीठ भिजून तयार झालेलं असतं, मग त्यामध्ये आपण गरम तेलाचं जर मोहन एक चमचा टाकलं तर त्यामुळे आपली जी भजी आहे ती छान मस्तपैकी अशी कुरकुरीत होण्यास मदत होतात. ही तिसरी टिप्स झाली. आता चौथी टिप्स अशी आहे की ज्या वेळेला आपण पीठ भजी तळायला घेतो तर भजी तळत असताना जे तेलाचं जे तापमान आहे ते आपल्याला चांगलं गरम हवं, खूप जास्त गरम नको आणि खूप जास्त थंड नको. आता एक काय होतं की थंड जर तेल तेल थोडंसं असं नॉर्मल टेम्परेचरला असेल, जास्त गरम झालेलं नसेल आणि त्यात तुम्ही भजी तळायला सोडली तर काय होईल, जी भजी आहे ती छान अशी कुरकुरीत होत नाही, अशी तेलकट होतात, तेल शोषून घेतात. त्यासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरच आपण भजी तळून घ्यायची आहे. आता पाचवी टिप्स अशी आहे की आपण जी भज्यांचं पीठ आपण मळलेलं असतं, भिजवलेलं असतं, तर ते पीठ आपण भिजवल्यानंतर खूप असं पातळ नको, जर ते पातळ राहिलं तर त्यामुळे ती भजी जी आहे ती नरम पडतात. आणि आता पुढची टिप्स अशी आहे की जी आपण भजी आपण तळतो तर तळताना ती एकाच वेळेला तेलात खूप जास्त घालू नका, त्यामुळे काय होईल, तेलाचं जे तापमान आहे ते काय होतं की ते कमी होतं, कारण खूप जास्त आपण भजी घालतो त्यामुळे तेलाचं तापमान हे कमी होतं आणि कमी झाल्यामुळे ती तेल ती भजी जी आहे ती नरम पडायला सुरुवात होतात. त्यामुळे थोडे थोडे भजी आपण त्यामध्ये घालून छान असं गोल्डन कलर येईपर्यंत आपण ही भजी तळून घ्यायची आहे. अशा होत्या ह्या भजी तळण्या भजी तळ करण्याच्या ह्या टिप्स होत्या.
तुम्ही ह्या फॉलो करा आणि तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच टिप्स बघण्यासाठी आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Happy cooking.